चिपळूण तालुक्यातील कळंबस्ते गावात आज शुक्रवारी तब्बल बारा फूट लांबीची मगर आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. वाशिष्ठी नदीचं पुराचं पाणी ओसरल्यानंतर गावातील शेतांमध्ये मगर शिरल्याच्या घटना समोर येतात. त्यापैकीच शुक्रवारी सकाळी येथील प्रशांत घोरपडे यांच्या शेतात भली मोठी मगर दिसली. त्यांनी याबाबत वनविभागाला कळवलं. त्यानंतर या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी चिपळूण एस एस खान हे त्यांचे पथक आणि पिंजरा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत वनरक्षक रामपूर राहुल गुंठे, वनरक्षक फिरते पथक दत्ताराम सुर्वे, विशाल पाटील, प्रणित कोळी, वनरक्षक आबलोली कुमार पवार, वाहनचालक नंदकुमार कदम, वॉचमन संजय अंबोकर, सचिन भैरवकर, सर्पमित्र शिवराज शिर्के, प्रणित काळकुटकी, प्रथमेश पवार आणि सुरेंद्र भोंडवे तत्काळ घटनास्थळी पोहोचले आणि या मगरीला सुरक्षित रेस्क्यू करून त्यांनी पिंजऱ्यात जेरबंद केलं. ही मगर सुस्थितीत असल्याची खात्री केल्यानंतर या बारा फूट लांबीच्या मगरीला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलं. हे बचाव कार्य विभागीय वन अधिकारी चिपळूण सौ गिरिजा देसाई, सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण सौ प्रियांका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.